नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे. सो मलाडमध्ये आलो आहे. मलाडमध्ये ब्राह्मण सभा हॉल, म्हणजे मला स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स दहा मिनटं. तर आज मी तिकडे चाललो आहे. चला तर तुम्हाला दाखवतो कोकणी पद्धतीनं कसा होतो साखरपुडा. फायनली मित्र, मी हॉलच्या इथे पोचलो आहे. माझ्या मागे पाहू शकता ब्राह्मण सभा हॉल आणि आपला कार्यक्रम फर्स्ट फ्लोअरला आहे. चला तर मग. सो एवढी सारी मंडळी आमच्या बहिणीच्या साखरपुड्याला आलेत. हे आहे आमचे मुदगल काका आणि मावशी यांच्याच मोठ्या मुलीचा साखरपुडा आहे. आणि एका साईडला मुलीच्या गावाकडचे मंडळी, दुसऱ्या साईडला मुलाच्या गावाकडचे मंडळी आणि ही आमची बहीण नम्रता, हिचा साखरपुडा आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की अशा पद्धतीनं विडे मांडले जातात आणि देवांना गाराणं घालून त्यांची पूजा वगैरे करून नारळ फोडला जातो. सर्व लहान थोरांचे, आईवडिलांचे, सर्वांचे आशीर्वाद घेऊन पुढे कामाला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. कोकणी लग्न म्हटल्यानंतर सर्व प्रकारचे मान मानकरी आलेच. देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं हे लग्न होतं. तर नवरा मुलगा सुद्धा आलेला आहे. आता त्याच्या हाताने सुद्धा पूजा होणार आणि मग दोघंही सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन रिंग घालणार हातामध्ये. तर ही आहे रिंग. किती छान पद्धतीनं सुशोभित केलंय. ह्या आमच्या वहिनी साहेब रिंग घेऊन आल्यात. आणि फायनली रिंग घालतायत, पाहू शकता तुम्ही.
परत परत एकदा स्माइल स्माइल. इकडे इकडे माझ्याकडे बघ, तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ. शुभम बघ.
इकडे इकडे माझ्याकडे.
तर मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. बहिणींनी डान्स केला, लहान मुलांनी डान्स केला, खूप छान मजा आली. हा व्हिडिओ मी ते इथेच एंड करतोय. तर मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.